हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
<laughs>
माझे दोन अनुभव आले ताई.
ताई संध्याकाळी येईल ना अजून तिसरा.
<laughs> ओके.
<chuckles>
अ, ताई मला आणखीन एक अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ना ताई.
अ, दोन दिवसापूर्वी का अ, मी स्वामींना आवाज देत होते.
हां.
असं दुपारच्या वेळेत निवांत बसले आणि थोडंसं मला माझ्या ना अ, डाव्या साईडला पाठीमागणी आणि पुढच्या साईडला असं कमरेपर्यंत अ, खूप दुखायचं आणि डावा हात पण खूप दुखायचा.
हां, हां. हं. हां.
घाम पण फुटलेला दोन दिवसापूर्वी अगदी. आणि मी स्वामींना म्हटलं, स्वामी हे काय होतंय, अ, म्हणजे जरा अटॅकचीच लक्षण दिसतात.
हां, हां.
मग अ, स्वामींना खूप मोठा आवाज दिला, जागे झाले थोडंसं, पुन्हा आवाज दिला मनातून आणि डोळे खूप दाबून धरले, जेवढे दाबून धरता येतील तेवढे.
हं. हां. हं. आई गं! हं.
तर मला मी म्हणायचे, स्वामी तुम्ही माझ्या बरोबर आहात का नाही, मला इतर वेळेस तुम्ही अनुभव देता का नाही, चमत्कार दाखवता, प्रचिती देता तुमची, तर तुम्ही आता मला फक्त तुमची मूर्ती माझ्या नजरेसमोर येऊ द्या.
हां. हां.
तर अ, मूर्ती येऊ द्या म्हटलं तरी मी रिक्वेस्ट करायची, तरी मूर्ती काही समोर येत नव्हती.
हां, हां, हां.
स्वामींनी डायरेक्ट मला डायरेक्ट ब्रह्मांड दाखवलं, अख्खं चैतन्य दाखवलं.
ओह! अरे वाह!
एवढा रिझल्ट. तरी मी म्हणायची, माझी पण असं म्हणजे गोड गैरसमज असल्यासारखं नाही का, एवढं जरी दाखवतात तरी माझ्या लक्षात येईना की आपल्याला ब्रह्मांड पूर्ण दाखवतात, चैतन्य निर्माण झालंय, तरी पण आपण हट्ट का स्वामींपुढे एवढा करतोय की मूर्तीच दाखवा म्हणून.
हां. दाखवतायेत. <laughs>
तर मी मूर्तीच म्हणजे स्वामींना विनंती करते, मूर्ती दाखवा ना स्वामी, तुम्ही माझ्या बरोबर आहात म्हणून. तर ताई अक्षरशः चैत पूर्ण चैतन्य निर्माण होऊन, चैतन्य म्हणजे काय झालं, असा पूर्ण प्रकाश निर्माण झाला आणि चांदण्या जसा चमकतात किंवा डोक्यामध्ये मुली पहिले बघा आपण छोटे छोटे असताना चमकी टाकायचो, तसं चैतन्य निर्माण झालं अगदी हुबेहूब.
हां. हं. हं. हां. हो, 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 हो. <chuckles> बापरे!
डोंगर, पाऊस आल्यानंतर जे ढगाळ वातावरण असतं ना पूर्ण, तसं दिसायचं, पांढरं दिसायचं.
हां, हां. हां.
अं, पुन्हा गणपती दिसायचा, गणपतीचा एकच डोळा दिसायचा. पाच सहा वेळा मला गणपतीचा डोळा दाखवला.
आई गं!
आणि प्रत्यक्ष त्याच्यामध्ये त्या चैतन्यामध्ये ना ताई मला गुलाबाचं फुल दाखवायचे, पुन्हा एक जास्वंदीचं फुल दाखवायचे, पुन्हा पुन्हा पादुका एक यायची, एक कॉफी कलरची यायची आणि एक गोल्डन कलरची यायची, म्हणजे जसा सूर्यप्रकाश असतो ना लखलखाट सूर्याचा, अगदी तसा यायचा समोर.
बापरे! हं. बापरे! हां, अरे बापरे! हो, हो, हो.
एक पादुका दाखवायची, म्हणजे एक दाखवली काय आणि दोन दाखवली काय. मी देवाशी खूप सहमत आहे की दाखवली म्हणजे ना चैतन्य दिलं म्हणजे तुम्हाला अनुभव दिला तितका जबरदस्त.
हो, हो. हां, बरोबर आहे. अगदी, अगदी खरं आहे.
तर मी कशी मी एवढं बघते तरी मला काय समजेना आधी दोन तीन वेळा, आणि एवढं चैतन्य ना, मी म्हंटल अख्खं ब्रह्मांड उभं राहिले आणि आपल्याला समजेना आपण हट्ट का करतोय.
हां. हां. हां.
पुन्हा माझा मनाशी प्रश्न, डोळे तर एवढे खोल दाबून धरलेले की दोन मिनिट डोळे उघडल्यानंतर डोळ्यांच्या समोर अंधारच दिसायचा, एवढे दाबून आतमध्ये खोल धरलेले, वरनं बोटांनी दाबून धरलेले.
हं. हां. बापरे!
आणि प्लस ताई ते अक्षरशः ना मी कसे म्हणते, स्वामी सॉरी आता ना तुम्ही पूर्ण ब्रह्मांड दाखवले मला, मूर्तीसाठी तुमची मूर्ती माझ्या समोर नजरेसमोर यावी म्हणून मी हट्ट करते ना, तर आता नाही करणार, मी समाधानी झाले.
हं. हां. हं. हां. हां, हां.
मी पुन्हा काय म्हणते, समाधानी झाले.
आई गं!
असा एवढा अनुभव. आणि बाळूमामांचं मी नाही का म्हणजे बाळूमामांनीच मला ह्या सेवेमध्ये आणलं स्वामींच्या, असं नाही का म्हटलं.
हं. हं.
तर त्याच्यामध्ये ना बाळूमामांचा अनुभव शेअर केल्यानंतर बाळूमामांच्या माझे मिस्टर आणि मी आम्ही दोघं बाळूमामाला गेलोय असं दिसते प्रत्यक्ष.
हं. हं. हं.
तर मी म्हणते नेमकं काय चाललंय, मी बाळूमामांचा जप करते का स्वामींचा करते बरं?
हां. हां, हां.
आणि चालत तर चाललोय, डोंगर तर चढतोय आणि एका ठिकाणी गेलो, असं चालत चालतच म्हणजे चालत चालतच मी ह्यांना म्हणते, बघा ना तिथं केवढा आता कसा बाळूमामाचा समोर दिसतोय ना बल्ब दिसतोय तिथं नाही का, किंवा दिवा दिसतोय दिवा, असं मी म्हणते.
हं. हं. हं.
तर मी म्हणते हा मी बाळूमामालाच चालले.
हं.
म्हणजे बाळूमामांचा अनुभव शेअर केल्यानंतर लगेचच मला हा पण अनुभव दिला,
बापरे!
एवढा जबरदस्त. म्हणजे मी काय म्हणते, मी समजते काय बाळूमामा म्हणजेच स्वामी, स्वामी म्हणजेच बाळूमामा.
अगदी, अगदी. हो, खरं आहे.
आणि महादेवाचं जे आपण ग्रामदैवताचं उपासना वगैरे कसं जसं कुलस्वामीचं करतो ना, अगदी तसंच आहे ना, ते पण महादेवच आहेत असं मला म्हणायचंय.
हां. हां, हां. खरं आहे.
एवढे रिझल्ट ना आता ती शब्दात वर्णन करता येणार नाही. ब्रह्मांड उभं राहणं म्हणजे जोकच नाही. मी तर म्हणते मी देवापेक्षा मोठी नाही, देव माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे, खूप मोठा आहे.
हो, खरं आहे, खरं आहे.
आणि फक्त एवढं कर्मानेच दिसू शकतं.
बापरे!
एवढं काय आपण कर्म चांगलं केले असं स्वतः असं मला म्हणायचं, देवापेक्षा तर आपण मोठं नाही, एवढं कर्म करायला चांगलं नाही का.
अगदी बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
कळत ना कळतपणे चालता चालता पावलं पावली एखादी मुंगी मरती, कीटक दुसरा एखादा मरतो, एखादा कुत्रा जर अंगावर येत असेल तर आपण त्याला मारतो.
हो.
एवढं आपल्या हातून पण अनेक गोष्टी म्हणजे चुकीच्या पण होतात ना कधी कधी. चालत चालत पा मुंगी पण पायाखाली मरती, हे पण चुकीचंच होतं ना असं.
बरोबर आहे. हो, नकळत नकळत झालेला गुन्हा असतो ना ताई, त्याला तो गुन्हा नाही म्हणत आपण.
हा
पण जाणून-बुजून केलेल्या गोष्टीलाच गुन्हा म्हणतो.
होय ना. हो मी पण तसंच म्हणते. तर मी म्हणते ना आपण चुकून तरी आपल्या हातून एवढं तरी होत असेल ना, नाही का, एखादी मुंगी मरत असेल चाली चाली नाही का, असं वाटतं.
हं. हां, बरोबर.
पण देवापेक्षा आपण तर श्रेष्ठ नाही. एवढं ब्रह्मांड दाखवायला असे जगात किती सेवेकरी असतील, किती मोठे मोठे जप करणारे, तपश्चर्या करणारे असतील, आणि आपण आपल्याला एवढं दाखवलं, अरे बापरे एवढा मोठा रिझल्ट, खूप धन्य झालो आपण.
बरोबर. हं. हं. बाई गं! तुम्ही तर खरंच भाग्यवान आहात ताई. तुमचे तर एक-एक अनुभव ऐकावे तर अंगावर शहारे येतात. <chuckles>
अ, हो ताई. आणि अं, बाळूमामांच्या सेवेमध्ये पण ना म्हणजे अ, असाच अगदी सेम कॉपी असेच ना अनुभव येतात ताई.
हं.
मरणाच्या दारातून आणतात ते.
हो ना?
हो आणि स्वामी पण तसे सडेतोड उत्तर ज्या त्या वेळेसच आहेत असे उत्तर आहेत.
बघा. हो, हो, हो.
खूप म्हणजे खूप. आणि मी दोन दिवस झालं म्हणते शेअर करावा शेअर करावा, पण नाही का काही कामात बिझी असल्यावर मग नाही करता येत.
हं. बरोबर, बरोबर. पण आहे मला आता ना एक दोन दिवस सुट्टी आहे ना.
आणि हा
हां, तर तुम्हाला जेव्हा दुपारी वेळ असेल, तेव्हा मला मा मेसेज टाकून ठेवत जा.
हा ओके. अ, एखादं नाही का असंच माझ्यासारखे अनुभव वगैरे असणारे ताई सेवेकरी वगैरे असतील ना, तर असं माझं मत आहे.
हं. हो, हो, हो. नक्की, नक्की, नक्की करते त्याच्यावरूनच फोन करेन.
हां ताई, आणि आणखीन एक मला महत्वाचं म्हणायचं होतं की अ, आपण जेव्हा अ, एखादं आपल्यावर संकट येतं तेव्हा आपल्याला ह्याच्या अगोदरचा कधी अनुभव नसतो.
हां. हां. बरोबर.
त्यावेळेस असा क्षण असतो की आपण राहतो की न राहतो, म्हणजे आपण मरणार की जगणार, असा जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालेला असतो.
हां. हो.
अशा वेळेस काय करायचं, तर फक्त शांत डोकं ठेवायचं असं माझं म्हणणं आहे.
हो, हो. हं.
प्रत्येक ताईला वगैरे कुठल्याही प्रसंगात असावा असल तर ताई कुठलीही एखाद्या प्रसंगात ताई असेल, सेवेकरी असेल, तर ती फक्त शांततेने, कुठलाही दिवस राहत नाही कायमचा, हे सुद्धा मला ना म्हणजे समजायला नाही का वेळ लागतो किंवा तो प्रसंग तसा असतो त्यावेळेस तो क्षण तो विचार सुद्धा डोक्यामध्ये येत नाही की आजचा दिवस उद्या राहणार नाहीये, दिवस पलटणार आहे, सुखाचे असो दुःखाचे असो, फक्त संयम ठेवून, संयम शब्द ऐकला होता पण प्रत्यक्ष तो अनुभवला नव्हता कधी.
बरोबर. हं. हं. बरोबर. बरोबर. हं. बरं. अच्छा. <chuckles>
असले अनुभव कडक कडक आणि असले रिझल्ट जबरदस्त ना, शब्दात वर्णन नाही.
छान.
स्वामींपेक्षा आपण श्रेष्ठ नाही.
हे तर आहेच.
हो.
अगदी, अगदी.